काल ओबीसींची बैठक झाली. आम्हाला वाटलं काहीतरी त्याच्यामध्ये आम्हाला समाधानकारक काहीतरी सरकार भूमिका ऐकेल, पण याच्यामध्ये मग भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, पंकजा मुंडे असतील, मी स्वतः सुरुवात करताना हा GR कसा ओबीसीचा आरक्षणाचा घात करणार आहे, तांत्रिक किती मोठ्या चुका केलेल्या आहेत, कायदेशीररित्या तुम्ही जर मला जर दाखला पाहिजे तर मी ॲफिडेव्हिट दिलं पाहिजे, तिराईत कोणतरी नातेसंबंधातला कुळातला माणूस, त्या अर्जदाराचा बाप कोण होता, त्याची जात कोण होती ते जर सांगणार असेल तर ह्या महाराष्ट्रातला प्रत्येक जण येत्या 15-20 दिवसामध्ये कुणबी होईल. हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर आणून दिलं. पण त्यांची भूमिका अशी होती की या GR ने तुम्हाला कोणताही धक्का लागणार नाही, पितृसंस्थेच्या माध्यमातून दाखले दिले जातील, आम्ही तुम्हाला शाश्वती देतो, गैरप्रकार झाले तर त्याला कायदेशीर आम्ही कारवाई करू, अशा प्रकारचं तोंडाला मलम पुसायचं काम केलेलं आहे. आम्ही तिथं स्पष्ट सांगितलं की आम्हाला सकारात्मक तुमच्याकडून काही मिळालेलं नाहीये, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ओबीसीची लढाई, ओबीसीचे मोर्चे, ओबीसीचे आंदोलन चालू राहतील. त्यांनी आणखीन एक सांगितलं याच्यामध्ये की हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही बदल करू शकत नाही. माझं या तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून यांना विचारणं आहे, मी स्वतः वकील आहे, खूप इथं अभ्यासक आहेत, याचिकाकर्ते जर आम्ही असतो आणि तुम्ही जर तो GR जर त्याच्यामध्ये बदल केले, मागं घेतला, तर आम्ही आमच्या केस मागं घेऊ. तुम्ही या आमच्या मोर्चामध्ये 10 तारखेच्या नागपूरमध्ये जो महामेळावा होणार आहे त्याचा धसका घेऊन ती कालची मिटिंग होती, असं एकंदरीत आम्ही ते याच्यावर आहोत. त्यांनी आम्हाला विनंती केली, खूप पाऊस पडतोय महाराष्ट्रामध्ये, ओला दुष्काळ आहे आणि तुम्ही मागं घ्या. तुम्ही आम्हाला जर बोलावताय, सहकार्याची भूमिका करायला पाहताय, तर तुम्ही तिथं आम्हाला समाधानकारक काहीतरी सांगणं गरजेचं होतं. हा GR आम्ही थांबवतोय, याच्यावर आपण चर्चा करू, असं काही केलं नाही. त्यामुळं आमचा हा एल्गार आहे आणि ही आता आम्ही बेल भंडारा आम्ही उधळलेला आहे सर्व ओबीसीच्या एकजुटीचा. सरकार म्हणतंय की आम्ही कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देऊ आणि त्याच्यामध्ये आमची भूमिका सांगू, तर आम्ही पण कोर्टाची लढाई लढू, रस्त्यावरची पण लढाई लढू, आमचे मेळावे मोर्चे थांबणार नाहीत. पण ज्यावेळेस पेशंट अत्यवस्थ होतो त्यावेळेस तुम्ही त्याला विचारायला येता, हे मग करताना तुम्ही का नाही बरं आधी ओबीसीची मिटिंग घेतली, ओबीसी उपसमिती समोर तो ड्राफ्ट ठेवला, हा आमचा सवाल आहे. त्यामुळं आता कुठंतरी मलमपट्टी करायची. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत, ओबीसींचा रोष तुम्हाला पत्करायला लागेल, म्हणून असं काहीतरी करायचं, अशी मिटिंग घ्यायची. आमच्यातला एखादा फुटला असेल, तुमच्या GR ला समर्थन दिलं असेल, पण शंभरातला एखादा असा नासका असतो, त्याला आम्ही बाजूला काढलं. काल सांगितलं ते जे कोण होते त्यांना जर बोलावणार असेल तर आम्ही कोणी येणार नाही. महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीच्या वतीने सगळे होते, लक्ष्मण हाके जरी नसतील तर मंगेश ससाणे होते, नवनाथ वाघमारे होते, भुजबळ साहेब होते, त्याच्यानंतर प्रकाश अण्णा शेंडगे होते. आणि आमच्या चर्चेतनं आम्ही तिथं आमची स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे, कोणत्याही प्रकारचं मलमपट्टी तुमची चालणार.